पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या एका व्यक्तीने हजारो कोटींची संपत्ती कमावली आणि एका उच्च शिक्षित उच्च पदावर काम करणारा व्यक्ती काही काळानंतर कर्जबाजारी झाला. या दोन टोकाच्या दोन बातम्या आहेत, पण याच्यातून एक गोष्ट लक्षात येते की कोणीही श्रीमंत होऊ शकतं आणि कोणीही कर्जबाजारी होऊ शकतं. कारण श्रीमंत होण्यासाठी किंवा पैसा कमावण्यासाठी सॉफ्ट स्किल्स गरजेचे असतात आणि ती सॉफ्ट स्किल प्रत्येकाकडे असतातच असं नाही, ती आपल्याला स्वतःला विकसित करावी लागतात. ती कोणत्या शाळेत, कॉलेजमध्ये किंवा कोणत्या कोचिंग क्लासमध्ये मिळत नाहीत. हे सॉफ्ट स्किल जर विकसित करायचे असतील तर आपल्याला समजून घ्यावी लागते Psychology of money. नमस्कार, मी Digvijay Vibhute आणि तुम्ही पाहताय फायद्याची गोष्ट. तो जो पेट्रोल पंपावर काम करणारा माणूस होता त्याने त्याच्या महिन्याच्या कमाईतून थोडी थोडी रक्कम काढून चांगल्या कंपनीच्या शेअर्समध्ये गुंतवली आणि काही वर्षानंतर तो हजारो कोटीच्या संपत्तीचा मालक झाला. आणि तो जो उच्च शिक्षित उच्च पदावर काम करणारा व्यक्ती होता त्याचा सगळा पैसा हा गाडी, बंगला, उच्च राहणीमान याच्यातच खर्च व्हायचा आणि या त्याच्या सवयींमुळे काही काळानंतर तो कर्जबाजारी झाला. तर याच्यातून एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की आलेला पैसा वापरणं, आलेला पैसा वाढवणं किंवा आलेला पैसा टिकवणं ही एक कला आहे किंवा हे एक सॉफ्ट स्किल आहे. आणि याच्यासाठी आपल्याला Psychology of money म्हणजेच पैशाचं मानसशास्त्र काय असतं हे समजून घेतलं पाहिजे. मॉर्गन हाउझेल यांनी लिहिलेलं Psychology of money अर्थात पैशाचं मानसशास्त्र हे पुस्तक आपण नक्की वाचलं पाहिजे. या पुस्तकातून आपल्याला आयुष्यभरासाठी अनेक धडे मिळतील. या पुस्तकामध्ये तुम्हाला पैसा, धन, लोभ, आनंद याविषयी तुमचे जे काही समज किंवा गैरसमज असतील हे सर्व या पुस्तकामुळे क्लिअर होतील. आपण स्वतः हे पुस्तक आवर्जून वाचलं पाहिजे. जर तुम्हाला वाचनाची आवड नसेल किंवा वाचनाचा कंटाळा असेल तर तुम्हाला याच पुस्तकाच्या समरी यूट्यूबवर व्हिडिओ स्वरूपात उपलब्ध आहेत, त्या तुम्ही ऐकू शकता. या पुस्तकामध्ये काय काय आहे किंवा याचा काय फायदा होईल हे जास्त काय मी तुम्हाला सांगणार नाही, कारण माझं असं मत आहे की हे पुस्तक तुम्ही स्वतः वाचलं पाहिजे. पण त्याच्यातला एक छोटा धडा तुम्हाला सांगतो. त्या पुस्तकामध्ये एक धडा आहे की श्रीमंत होणं आणि श्रीमंती टिकवणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. तर याचं उदाहरण देताना त्या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे की अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक मंदी आलेली होती आणि त्या काळी शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करणारे जे लोक होते त्यातल्या अनेकांनी, बहुतांश लोकांनी आपला बहुतांश पैसा गमावलेला होता. अनेकांवर फार खराब वेळ आली होती. पेपरमधून नियमितपणे बातम्या येत होत्या की जे कोण शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करणारे लोक आहेत त्यांनी आत्महत्या केल्या. अशाच एका ट्रेडरच्या घरातसुद्धा फार तणावाचं वातावरण होतं. काही काळानंतर तो ट्रेडर आपल्या घरी आला. त्यानं घरातलं सगळं ताणतणावाचं वातावरण पाहिलं. त्यानं घरात सांगितलं, काळजी करू नका, मला अंदाज होता की शेअर मार्केट पडेल, मी त्या हिशोबानेच पैसे लावले होते आणि आपल्याला हजारो कोटींचा फायदा झालेला आहे. त्या कालावधीमध्ये त्याला फार फायदा झाला. तो एका रात्रीत हजारो कोटींचा मालक झाला. मार्केटमध्ये सगळेजण पैसे गमावत असताना याला फायदा झाला. याच्यामुळं काय झालं, याचा जो कॉन्फिडन्स होता तो ओव्हर कॉन्फिडन्समध्ये कन्वर्ट झाला. तो हळूहळू विनाकारण नको तिथं रिस्क घ्यायला लागला. याच्यामुळं त्याचे जे फायद्यात चाललेले ट्रेड होते ते सुद्धा काही वेळानंतर नुकसानीत जायला लागले. हळूहळू तो स्वतःचे पैसे गमावू लागला आणि एक वेळ अशी आली की तो त्याच्याकडचे सगळे पैसे गमावून बसला. याच्यामुळं एक दिवस त्यालासुद्धा आत्महत्या करावी लागली. ह्या गोष्टीतून एक लक्षात येतं की आलेला पैसा किंवा आलेली श्रीमंती ही त्या व्यक्तीच्या मानसिकतेवर कशा प्रकारे परिणाम करते. श्रीमंत होणं हे एक वेळ सोपं आहे, पण श्रीमंती टिकवणं हे फार कठीण असतं. तर ही जी Psychology of money आहे ही या पुस्तकातून आपल्याला बऱ्यापैकी समजून येते. असे अनेक उदाहरणं आहेत, असे अनेक धडे या पुस्तकामध्ये आहेत. तर हे पुस्तक तुम्ही आवर्जून नक्की वाचा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, ही फायद्याची गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर इतरांसोबत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन फायद्याच्या गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.